बीड शहरातील अल्पवयीन मुलीच्या लैंगिक छळाप्रकरणी संतप्त नागरिकांनी सोमवारी सायंकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात कॅन्डल मार्च काढून निषेध व्यक्त केला. ह्यावेळी सर्व स्तरावरील महिला, युवती व नागरिक मोठ्या संख्येने देखील सहभागी होते. बीड येथील उमाकिरण क्लासेसमध्ये घडलेला प्रकार हा अत्यंत निंदनीय असून ह्या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी बीड ह्या ठिकाणी महिला वर्गाकडून कॅन्डल मार्च काढून ह्यावेळी निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे.
ऐका थोडं मागं. हळू चला, हळू हळू.
होत कशी नाही? होत कशी नाही? आरोपीला फाशी. होत कशी नाही? आरोपीला फाशी. होत कशी नाही?
जोर से बोल, जोर से बोल, आगे से बोल, पीछे से बोल, दाएं से बोल, बाएं से बोल. अत्याचारी नराधम पवार के विरोध में, अत्याचारी पवार के विरोध में.
या विजय पवारचं करायचं काय? या नराधमाचं करायचं काय? नारी बोल, नारी बोल. आरोपीला शिक्षा होत कशी नाही?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
होत कशी नाही?
झालीच पाहिजे.
या विजय पवारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या नराधमाला फाशीची शिक्षा या विजय पवारचं करायचं काय?
झालीच पाहिजे. खाली मुंडकं वर पाय. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. होत कशी नाही? होत कशी नाही?
यासाठी स्टॉप, यासाठी स्टॉप. पीडितेला न्याय, आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा.
सगळ्यांना शिक्षा.
यासाठी स्टॉप, यासाठी स्टॉप. पीडितेला न्याय, आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा.
सगळ्यांना शिक्षा.
शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.
जय. जय शिवाजी, जय शिवाजी.